आदरणीय देशाच्या खासदार दिलीपताई पाटील असतील, या सगळ्यांच्या ज्या ज्या वेळेस आम्हाला काही गोष्टी वाटतात त्या त्यावेळेस त्यांच्या कानावर आम्ही टाकतो आणि त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ते प्रयत्न करतात की आमच्या झोळीमध्ये काय पडण्याचा प्रयत्न होत असतो. परंतु शेवटी जनतेनं जनविकास परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून ज्यावेळेस आमचा चेहरा कड बघून ज्या जनतेनं आज आमच्या आमच्यावर विश्वास टाकला, त्या विश्वासाला पात्र राहण्यासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करीत आहोत. होऊ शकतंय की आम्ही तेवढं पूर्णपणे अजून परिपूर्ण झालो नसताल, परंतु जेवढं इमान इतबारे काम करून या लोकांच्या विश्वासाला पात्र राहण्याचा आजपर्यंत इमान इतबारे प्रयत्न केलेला आहे. हे काम करीत असताना मग रस्त्याच्या बाबतीत जनता, माझे गाववाले खूप समाधानी आहेत. ज्या ज्या ठिकाणी प्रत्येक वार्डामध्ये महत्त्वाचे रस्ते आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न केला, आज मोठ्या मोठ्या बाजारपेठ परिपूर्ण करण्याचा प्रयत्न केला, ज्या ज्या ठिकाणी मोठे मोठे रस्ते होते ते रस्ते आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे एकंदरीत केज शहरातील ऐंशी टक्के रस्ते जवळपास पूर्णत्वाकडे नेण्याचा तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं, या जनतेच्या आशीर्वादानं आणि वरिष्ठांच्या सहकार्यानं आपण इमान इतबारे सर्व नगरसेवकाला बरोबर घेऊन ते स्वप्न पूर्ण करण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही सुद्धा जनतेला विचारू शकता किंवा लोक सुद्धा त्या बाबतीमध्ये रस्त्याच्या नालेच्या बाबतीमध्ये समाधानी आहेत. राहिला सवाल दुसरा, आपण लाईटीचा स्ट्रीट लाईटचा विषय होता. स्ट्रीट लाईटचं काम करीत असताना एच पी एम असेल किंवा धारूर रोड असेल किंवा हे असेल किंवा कळंब रोड असेल, तर या स्ट्रीट लाईट बसल्यानंतर त्या लोकांच्या इस्टिमेटला कुठलाही ट्रान्सफॉर्मरची सुविधा नव्हती. परंतु आपण त्यावेळेस लोकांच्या मागणीनुसार आणि आवश्यकतेनुसार दोन तीन ट्रान्सफॉर्मर बसवून चालू केले आणि गाव सगळ्या प्रकाशानं उजळण्याचा प्रयत्न केला. परंतु त्यामध्ये सुद्धा लोकांनी खोडा घालण्याचा प्रयत्न केला, त्यामध्ये त्रास देण्याचा प्रयत्न केला, अजून त्रास चालूच आहे. परंतु त्या त्रासाला न जुमानता तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं ते सुद्धा आपण परिपूर्ण केलेलं आहे. आमच्याकडे आता बऱ्यापैकी स्टाफ झाल्यामुळं गल्लोगल्ली फिरून जिथं जिथं स्ट्रीट लाईटचा विषय आहे, सगळ्या गोष्टी आहेत, हे सगळं आम्ही परिपूर्ण करण्याचा प्रयत्न करीत आहोत. नाल्याचा प्रश्न असेल ते करण्याचा प्रयत्न करीत आहोत. पाण्याचा प्रश्न फार ऐरणीवरचा आहे, परंतु तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आम्ही दोन तीन वर्षामध्ये जवळपास दीडशे ते दोनशे बोरवेल घेण्याचा प्रयत्न केला आणि ते पूर्ण झाले. त्याच्या माध्यमातून आम्ही केजला पाण्याचा बऱ्यापैकी पुरवठा करू शकलो. परंतु केजची योजना ही तीस वर्षापूर्वीची योजना झाल्यामुळं एजबार झालेली योजना आहे. ती पंधरा वर्ष तिथल्या मोटरची आयुष्य असतं पण त्याला तीस तीस वर्ष झाले, म्हणून तर त्याचा मेंटेनन्स खूप निघतोय. कधी मोटर जळती, कधी साप तुटतोय, कधी त्याला जोडलं तर पुन्हा जळती आणि पाईपलाईनसुद्धा कमकुवत झालेली आहे. वीस वर्षाची लाईफ असताना ती तीस वर्षामध्ये गेली. आज त्या ठिकाणी मोटर चालू केली तर पाईपलाईन फुटती, पाईप जोडायचं दुरुस्त करायचं म्हणलं की तीन दिवस जातात, दोन दिवस चांगलं चाललं की पुन्हा मोटरीचा घोटाळा होतो. म्हणजे अशा पद्धतीचा सामना आम्हाला एक महिन्यापासून करा करावा लागत असल्यामुळं आम्ही केजच्या जनतेची दिलगिरी व्यक्त करतो की आम्ही त्या पद्धतीनं लोकांच्या अपेक्षेप्रमाणे पाणी पुरवठा नळ योजनेचा देऊ शकलो नाहीत, परंतु बोरवेलच्या माध्यमातून आम्ही परिपूर्ण लोकांची सेवा करण्याचा प्रयत्न केला. लाईटीचा प्रश्न जवळपास मार्गी लागलेला आहे, नाल्याचा प्रश्न मार्गी लागलेला आहे, स्वच्छतेला कुठं कमी जास्त होत असेल नाही असं नाही, परंतु नव्याण्णव टक्के लोकांच्या दारात जाऊन कचरा उचलण्याचा प्रयत्न करतो. आज कुठं गावामध्ये कुठं घाण जा जास्त प्रमाणात कुठं दिसून येत नाही. त्या ठिकाणी दररोज पन्नास कर्मचारी, दोन ट्रॅक्टर, नऊ कचरा गोळा करणाऱ्या गाड्या ह्याच्या माध्यमातून आम्ही काम करतो. आणि हे सगळं काम करीत असताना सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे केज नगरपालिकेमध्ये जर कुणी आलं तर त्याच्यापासून कुणी दोन रुपये घेतले असं कुणी दावा करू शकत नाही. येणाऱ्या माणसाची विचारपूस आस्थेवाईकपणे अध्यक्ष असतील, आम्ही असतील, आमचे सगळे नगरसेवक असतील, त्याला आस्थेवाईकपणे त्या ठिकाणी चौकशी करतात, त्याची कामं करून देण्याचा प्रयत्न करतात. आणि दुसरी गोष्ट, त्या ठिकाणी आज घरकुलाचा प्रश्न असेल, घरकुलाचा अनंत अडचणी आहेत, परंतु त्यातून मी मार्ग काढीत काढीत आम्ही जवळपास सातशे ते सहाशे ते सातशे घरकुलं पुरी परिपूर्णतेच्या मार्गाकडे आपण नेलेले आहेत. काल कलेक्टर साहेबांनी मिटिंग बोलवली होती, इनामी जमीनमध्ये असणाऱ्या घरकुलाचा प्रश्न होता, त्यांनी सकारात्मक त्या ठिकाणी भूमिका मांडली. वक्फ बोर्डाचे डेप्युटी चेअरमॅन त्या ठिकाणी बोलवून घेतले होते, त्यांनी सुद्धा आम्हाला मदत करण्याची आश्वासन दिलं, त्यामुळे तो सुद्धा प्रश्न लवकरच मार्गी लागणार आहे. बऱ्याच दिवसापासून गैरानधारकामध्ये जे घरकुलं देण्यात येते त्याचा प्रश्न पेंडिंग होता, ते आम्ही पाठपुरावा करून त्याची डेप्युटी कलेक्टर साहेबाला विनंती करून मिटिंग लावायला लावली. त्याला भूमी अभिलेखचे तहसीलदार साहेब, डेप्युटी कलेक्टर साहेब, सी ओ साहेब यांच्या मिटिंग झाली आणि त्याला मोजमाप करून जवळपास एकशे बत्तापर्यंत आमच्याकडं दोन हजार अकरा पूर्वीचे पुरावे दिल्यामुळं ते प्रश्न आता अंतिम टप्प्यात आलेला आहे आणि त्याचे मोजणीचे पैसे भरण्यासाठी आम्ही काल मिटिंगमध्ये तो ठराव घेऊन तो सुद्धा परिपूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज लोंढे गल्लीसारख्या भागामध्ये पंधरा वीस वर्षापासून त्या ठिकाणी पाण्याचा प्रश्न भेडसावत होता, परंतु मंगळवार पेठच्या कॉर्नरपासून खास लोंढे गल्लीला पाणी पुरवठा नेऊन आज त्या गल्लीचा कायमस्वरूपी पाणी पुरवठा आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. त्या लोकांच्या चेहऱ्यावरचं समाधान बघितल्यानंतर खूप आनंद झाला.
मग मंगळवार पेठेचा विषय असेल, आज निधी आणणं महत्त्वाचं नव्हतं, निधी येणं महत्त्वाचं नव्हतं, परंतु निधीचं खऱ्या अर्थानं वापर होणं महत्त्वाचं होतं आणि ते वापर करण्यासाठी आमची सगळी टीम रोडवर उभा राहून लोकांना विनंत्या केल्या, लोकांचे वट्टे काढले, लोकांच्या परिसरांचा रोष घेतला, परंतु त्या एक एक रुपयाचं युटिलायझेशन कशा पद्धतीनं होईल, म्हणजे केजमधले सगळे रस्ते वीस बावीस फुटाच्या पुढे नव्हते, परंतु आम्ही ते तीस तीस फुटापर्यंत नेण्याचा प्रयत्न केला. फुलेनगरमधला रस्ता जवळपास दोन वेळेस टेंडर होऊन ते करता आला नाही, याचे साक्षीदार आहेत तुम्ही सगळे, परंतु यावेळेस त्याला बावीस फूट पंधरा फुटाचा करता आला नाही, पण आम्ही यावेळेस ते जे के पर्यंत एकोणतीस तीस फुटाचा रस्ता केला, तिथून खवा फॅक्टरीपर्यंत पस्तीस फुटाचा केला आणि तिथून पुढे त्या मोहसिनबाईच्या भट्टीपर्यंत चाळीस फुटाचा रस्ता करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे प्रत्येक ठिकाणी जुन्या गावातून खाऱ्याविहिरीपासून कळंब रोडला येणाऱ्या माणसाला असं फिरून यावं लागत होतं, परंतु ते एक अत्याधुनिक रस्ता झाल्यामुळं आता गावची निम्मी अर्धी वाहतूक त्या ठिकाणाहून झाली. इकडं गावातून अंबेजोगाई रोडला जायचं असलं त्या ठिकाणचा प्रश्न मिटला. माधवनगरमधले दोन रस्ते त्या ठिकाणी त्या रस्त्याचा प्रत्येक घरासमोर स्वच्छ खड्डा होता, तिथं नालीचा प्रश्न होता, परंतु आदरणीय सुरेश तात्या पाटलाला आम्ही विनंती केली, त्यांच्या बंधूंना विनंती केली, त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन तो सुद्धा प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लागलेला आहे. अशा पद्धतीनं या ठिकाणी काम करीत असताना सगळ्यात मोठी गोष्ट समाजामधला भाईचारा, समाजामधला भाईचारा टिकवित असताना एक केज शहराचं पुरोगामित्व, जे आम्हाला त्या पुरोगामित्वाचा अभिमान आहे, त्या पुरोगामित्व म्हणजे आमची टीम प्रत्येक सणासुदीमध्ये, प्रत्येक समाजाच्या प्रत्येक फेस्टिवलमध्ये हिरिरीनं भाग घेऊन, मग ते हळदी कुंकूचा कार्यक्रम असेल, मग ते पंगत देण्याचा कार्यक्रम असेल, मग ते उरूस असण्याचा कार्यक्रम असेल, कुठला मोहरमचा कार्यक्रम असेल किंवा आणखीन कोणत्या महापुरुषाच्या जयंत्या असतील, ह्या सगळ्या जयंत्या पूर्ण करून आणि त्यामध्ये हिरिरीने भाग घेऊन त्याच्यामध्ये फुल ना फुलाची पाकळी सहभाग घेऊन एक सामाजिक सलोखा, एक सामाजिक बांधिलकी ठेवण्याचा आम्ही पर-, परिपूर्ण प्रयत्न केला. त्यानंतर आज केज शहरामध्ये आम्ही बघतोच, या तीन वर्षामध्ये जेवढे उद्घाटन आम्ही केले, त्या उद्घाटन झाल्यानंतर त्या दुकानाला आम्ही नंतर भेटी दिल्या तर ते परिपूर्णतेनं आपला संसार त्या ठिकाणी चालवित आहेत. आणि आज या तीन वर्षामध्ये ज्या स्पीडनं केज शहराचा, अ, विकास झाला किंवा नवीन नवीन दुकानं, नवीन नवीन मार्केट डेव्हलप झालं, त्याचं एकमेव कारण आहे की केजमध्ये असणारी शांतता, केजमध्ये असणारी सुरक्षितता, केजमध्ये असणाऱ्या लोकांना विश्वास, या सगळ्या गोष्टीचं परिपाक म्हणून आज केज शहरामध्ये अशा पद्धतीचा या ठिकाणी विषय क्लिअर होत आहे. त्याच्यामुळं केजचा विकास होत आहे, मार्केट वाढत आहे, केजचा पैसा केजमध्ये फिरत आहे. आज बाराशे पंधरा घरकुल आणि पहिले तीनशे म्हणजे पंधराशे घरकुलाचं जर, अ, या ठिकाणी वाटप झालं तर जवळपास पंधरा दोन्ही तीस म्हणजे पस्तीस करोड रुपये एक गोरगरिबांच्या गरजवंताच्या घरामध्ये जाणार आहेत. जवळपास ती पैसे केजच्याच मार्केटमध्ये फिरणार आहेत आणि केजच्या मार्केटमध्ये फिरल्यामुळं जो माणूस एक ड्रेस घेणार आहे ती दोन घेणार आहे, म्हणजे कपडेवाला सुखी होणार आहे, मोटरसायकलवाला सुखी होणार आहे, मेकॅनिकल सुखी होणार आहे. म्हणजे तो पैसा जर केजच्या मार्केटमध्ये फिरला तर केजचं मार्केट एक सुजलाम सुफलाम होईल, लोकांची सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. आज आपल्याला फलोत्पादनाच्या जागेचा प्रश्न फक्त अंतिम टप्प्यात आलेला आहे. सात बारावर फक्त एंट्री घ्यायचा विषय राहिलेला आहे, तो सुद्धा आपण त्या ठिकाणी मार्गस्थ करीत आहोत. आज बऱ्याच दिवसापासून तुमच्या स्मशानभूमी असतील किंवा दर्गा असेल, कब्रस्तान असेल, त्या ठिकाणी लाईटीचा प्रश्न वेळोवेळी पत्रकार बांधव आमचे उपस्थित करायचे, फोटोवा टाकायचे. परंतु तुम्हाला आनंदाची गोष्ट सांगतो, जवळपास साठ हायमास्ट मर्क्युरी आज त्या दोन कोटी रुपये एक्स्ट्रा फंड अजितदादांनी आपल्याला दिल्यामुळं ते ते काम शक्य झालं. आणि आज सार्वजनिक स्मशानभूमी कानड रोड तिथं चार हायमास्ट बसवण्यात आले. त्यानंतर अलीकड लिंगायत समाजाच्या स्मशानभूमीत एक हायमास्ट बसवण्यात आला. त्याच्यानंतर अलीकड मारोडी समाजाच्या तिथं बसवण्यात आला. त्याच्यानंतर रामदास गायकवाड त्या ठिकाणी बसवण्यात आला. त्याच्यानंतर कोकचपीर दर्गा तिथं बसवण्यात आला. त्याच्यानंतर सोनी जवळ्या रोडचा स्मशानभूमी तिथं बसवण्यात आला. कब्रस्तान दर्गा फारुकी मस्जिदच्या पाठीमागे तिथं बसवण्यात आला. बागवान समाजाची स्मशानभूमी असेल, कुरेशी समाजाची स्मशानभूमी असेल, आतार समाजाची स्मशानभूमी असेल आणि दर्गेच्या चौभात बाजूनं जो एरिया आहे त्यामध्ये सुद्धा आपण ही बसवलेले आहेत. त्याच्यानंतर भगवान बाबाचं मंदिर असेल सहा वार्डमध्ये, त्या ठिकाणी हायमास्ट बसवण्यात आला. त्यानंतर शिक्षक कॉलनीमध्ये मंदिर आहे त्या ठिकाणी बसवण्यात आला. गणेश मंदिर तिथं आहे तिथं बसवण्यात आला. त्यानंतर तुम्हाला सांगतो इथं आता नवीन मंदिर होत आहे फुलेनगरमध्ये, त्या ठिकाणी बसवण्यात आला. त्या ठिकाणची शाळा त्या ठिकाणी बसवण्यात आला. त्याच्यानंतर तिथं पुढची मशीद गौसिया मशीद तिथं बसवण्यात आला. आणि विशेषतः ज्या भागामध्ये लाईटीचा कमी जास्त प्रमाणात प्रॉब्लेम होता, कामगार नगरसारखा इलाका आहे, लोक मोलमजुरी जातात, त्या ठिकाणी चार हायमास्ट बसवण्यात आले. त्याच्या पलीकडे गेलो तर आपण रामकृष्ण नगर आहे, नवीन वस्ती झालेली आहे, त्या ठिकाणी लाईटीचा थोडा प्रॉब्लेम होता, त्या ठिकाणी चार हायमास्ट बसविले. त्याच्यानंतर पुढे गेलो तर साईनगर आहे, त्या ठिकाणी आपण त्या पद्धतीनं चार हायमास्ट बसविले. आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघितल्यानंतर खऱ्या अर्थानं आमचं जीवन सार्थकी झालं आणि लोकांनी टाकलेला विश्वास आपण खऱ्या अर्थानं पूर्ण करू शकलो, याचं समाधान आम्हाला मनोमनी त्या ठिकाणी वाटलं. त्याच्यानंतर पुढे तिकडे गेलो तर फारुकी मस्जिदच्या पशीला विषय असेल तिथला हायमास्ट बसवण्यात आला. शिवाजीनगरमध्ये गेलो तर त्या ठिकाणी हनुमान मंदिरापाशी आम्ही त्या ठिकाणी बसवण्यात आला. त्या ठिकाणी सुरडी वस्तीमध्ये बसवण्यात आला. म्हणजे अशा पद्धतीनं ज्या ज्या ठिकाणी आवश्यकता होती त्या ठिकाणी साठ सोलार ऊर्जेवर चालणारे हायमास्ट बसविले. त्याच्यामुळं आता त्या भागाचा कायमस्वरूपी लाईटीचा प्रश्न निकाली निघालेला आहे. आणि आता आपण जवळपास त्रेपन्न अंतर्गत रस्त्याचं वर्क ऑर्डर काल दिलेली आहे आणि त्याचं उद्घाटन करून कामं सुरू होतील. आणि सगळे कामं परिपूर्ण झाल्यानंतर आपल्याला दीपावलीच्या टायमाला एक लोकार्पण सोहळा आपण घेऊ आणि त्या ठिकाणी लोकार्पण सोहळा घेत असताना त्या ठिकाणी विविध समाजाचे धर्मगुरू मग ते मुस्लिम समाज असेल, लिंगायत समाज असेल, मारवाडी समाज असेल, वंजारा समाज असेल, मराठा समाज असेल, ज्या ज्या गोष्टी जे जे लोक समाजासाठी प्रबोधन करतात, आशीर्वाद देतात, लोक त्यांचा आशीर्वाद घ्यायला जातात, अशा लोकांना बोलवून एक अवखा आणि नौखा अशा पद्धतीचा कार्यक्रम त्या ठिकाणी घेऊयात आणि मान्यवराला प्रमुख उपस्थितीमध्ये बोलूयात. आणि ज्यांनी देशासाठी बलिदान दिलं, ज्यांनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये भाग घेतला होता, अशा एका वयोवृद्ध सेनानीला त्या कार्यक्रमाचा अध्यक्ष ठेवूयात. आणि जे आज आपल्या केज शहरामध्ये आपण या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक संघ आपल्याकडे स्थापन झाला, ते चांगल्या पद्धतीनं काम करतात, त्यांच्या अध्यक्षाला आपण त्या ठिकाणी कार्यक्रमाचा अध्यक्ष करूयात. सगळे पत्रकार बांधव असतील, आमचे वरिष्ठ नेतेगण असतील, सगळ्याला त्या ठिकाणी उपस्थित ठेवूयात आणि त्यांच्या आशीर्वाद आपल्या केज नगरीसाठी, आमच्यासाठी किंवा आपल्या नगरपंचायतसाठी किंवा आपल्या विकासासाठी घेऊन एक चांगल्या पद्धतीचा लोकार्पण सोहळा त्या ठिकाणी आपण डिक्लेअर करूयात. आता प्रश्न आणखी भरपूर आहेत, संपलेले नाहीत, परंतु आपल्या जेवढा वेळ भेटला, जेवढा चाळीस महिन्याचा कालकाल आता संपलेला आहे, त्याच्यामध्ये जेवढं काय या जनतेनं इमानदारीनं आपल्याला काम करण्याची संधी दिली, त्याच्या विश्वासाला तडा न जाऊ देता तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यातून आपण हे करण्याचा प्रयत्न करत आहोत आणि करीत राहू आणि जनतेच्या विश्वासाला आपण तडा जाऊ देणार नाही. परंतु तुमच्या माध्यमातून एक सांगावं वाटतं की आता जसं पावसाळा सुरू झाला की छत्र्या उगवाय चालू होतात, पावसाळा संपला की छत्र्या निघून जातात, आता वरवर इलेक्शनचा पिरियड येईल, तसे बरेच छत्र्या उगवतील, लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतील. आणि जे राजकीय बाजार बुनगे आहेत, ज्यांना काही समाजानं स्वीकार धिकारलेले किंवा जी काय असेल धिकार, ते त्यांच्या मनाला काय समजायचं ते समजूयात. आपल्याला त्याच्यावर टीका टिप्पणी करणं आपल्यापाशी वेळ नाही, टीका टिप्पणी करण्या एवढा आपल्यापाशी टाईम बी नाही, कारण आम्ही केलेली कामच सांगायला वेळ पुरत नाही, त्याच्यामुळे कुणाला वाईट बनायचं काही कारण नाही. परंतु हे राजकीय बाजार बुनगे माझ्या भोळ्या भाबळ्या जनतेची दिशाभूल करून लईच भ्रष्टाचार झाला, लईच खाल्लंय, लईच ठेवलंय, लईच फलानं केलंय, लईच पिस्तानं केलंय, लईच डबल उचललंय, अशा पद्धतीची माझ्या भोळ्या भाबळ्या जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतात. परंतु मी तुमच्या माध्यमातून माझ्या भोळ्या भाबळ्या केजवाशाला जनतेला सांगू इच्छितो की तुम्ही जो विश्वास टाकून आम्हाला सेवा करण्याची संधी दिली तर तुमच्या विश्वासाला आम्ही कदापिही तडा जाऊ देणार नाही. परंतु या बाजार बुनग्यांनी जर समजा कुणीही येऊन केजमधली कुठलीही नगरपालिकेला माहिती मागितली तर आम्ही चाळीस महिन्याची पूर्ण माहिती द्यायला तयार आहोत. परंतु चाळीस महिन्याच्या कालावधीमध्ये जर कुणी एक रुपयाचा भ्रष्टाचार झाला हे सिद्ध केलं किंवा एखादा रस्ता डबल योजनेतून उचलला असं सिद्ध केलं किंवा एखाद्या झालेल्या रस्त्यावर डबल पैसे उचलले असं सिद्ध केलं किंवा एकच रस्ता दोन दोन योजनेतून टाकला असं जर सिद्ध केलं तर तुमच्या माध्यमातून जाहीर करतो की त्याला एक लाख एक हजार रुपयाचं जाहीर पारितोषिक देण्यात येईल, ही मी तुम्हाला या निमित्तानं सांगू इच्छितो. आणि तसं जर झालं तर माझ्या मायबाप जनतेच्या जो काय शिक्षा देतील त्याला आम्ही पात्र राहू आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये आम्ही शिक्षा घेण्यास पात्र राहू. परंतु हे बाजार बुनगे जर काही सिद्ध करू शकले नाहीत तर त्यांनी सुद्धा दहा जोडे महाराजाच्या समोर मारून घेऊन आपला राजकीय संन्यास घ्यावा आणि ही चाललेली वायफळ बडबड बंद करून आपल्या घरी जाऊन बसावं आणि लोकाला आम्हाला चांगल्या पद्धतीने या गावचा सेवा करण्याची संधी द्यावी. आणि आम्हाला सुद्धा त्यांना सुद्धा आम्ही म्हणतो की आव्हान करतो की तुम्ही सुद्धा आम्हाला सहकार्य करा. तुमचे जरी काय प्रश्न असेल तर तुम्ही आम्हाला सांगा. चा चाळीस महिने झाले, सुरुवातीपासून लोक म्हणायचे असं झालं तसं झालं, अजून कुणी एक रुपयाचं सुद्धा काही सिद्ध करू शकलं नाही, काही झालं नाही. अहो जर काही झालेलंच नाही तर होईल कसं? आज प्रत्येक ठिकाणी भीमनगरमध्ये असेल, आम्ही त्या ठिकाणी त्या ठिकाणी स्मशानभूमीचा विषय असेल त्या ठिकाणी आम्ही मर्क्युरी बसविले, तिकडं समाज मंदिराचा विषय असेल त्या ठिकाणी बसविलं. आज त्या ठिकाणी एवढा मोठा रस्ता फुलेनगरमधला झाला, छोटे छोटे रस्ते त्याला जॉईन करून टेकण्यात आले. आणि आज अध्यक्षाच्या मा माध्यमाखाली नेतृत्वाखाली काम करीत असताना आज अक्का असतील, आमचे सगळ्या पक्षाचे नगरसेवक असतील, सगळ्याला बरोबर घेऊन काम करीत असताना या ठिकाणी एक्केचाळीस लाख रुपये आम्ही फुलेनगरमधल्या समाज मंदिरासाठी टाकले आणि भव्य दिव्य असं समाज मंदिर त्या ठिकाणी उभा करीत आहोत. आज तिकडं फुले महात्मा फुले समाज मंदिर असेल, तिकडं हे असेल, आज इकडं फुलेनगरमधलं तिथं बौद्ध विहार असेल, या सगळ्या गोष्टीला परिपूर्णतेनं पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करीत आहोत. उद्या मार्केट कमी व्यापाऱ्याचा प्रश्न, जिवाऱ्याचा प्रश्न मार्गी लागण्याची शक लवकरच शक्यता आहे. आज पाणी पुरवठ्याचा विषय जवळपास सव्वाशे कोटीची योजना आज आम्ही टी एस पर्यंत नेऊन सोडलेली आहे. औरंगाबादमध्ये टी एसला आहे. आज अजितदादाजी असतील, आपल्या भागाचे आमदार असतील, आमचे सर्व वरिष्ठ नेते असतील, सगळ्यांच्या सहकार्यातून आपण आता लवकरच ते सुद्धा प्रश्न मार्गी लागून केससाठीचा जो पाणी पुरवठ्याचा प्रश्न आहे तो सुद्धा दोन चार महिन्यामध्ये टेंडरच्या प्रोसेसला येईल. इथपर्यंतची रात्रंदिवस त्याच्यावर काम करण्याची ही चालू आहे. आज घरकुलाचा असेल, महिला सक्षमीकरणासाठी आज बचत गटांना विविध योजनेतून आम्ही महिलासाठी उपलब्ध करून दिलं. दोन हजार बांधकाम मजुरासाठी विविध आमच्या संस्थेच्या माध्यमातून, नगरपालिकेच्या माध्यमातून त्यांना किट वाटण्याचा असेल, त्यांना योजना देण्याचा असेल, लाभ देण्याचा असेल काम केलं. ज्या योजना शासनाच्या होत्या दहा हजार रुपये फेडणाऱ्याला वीस हजार, वीस हजार फेडणाऱ्याला पन्नास हजार, त्याच्यामध्ये जवळपास साडेचारशे लाभार्थी केज शहर नगरपालिकेनं तयार केलेले आहेत. म्हणजे अशा पद्धतीनं शेवटच्या घटकापर्यंत ही सामान्य की सरकार आहे ह्याचं जाणीव लोकांना व्हावी आणि त्याचा प्रत्यय यावा आणि आपण सुद्धा त्या पद्धतीनं वागावं आणि आपल्याला सुद्धा समाधान व्हावं, म्हणून या समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत शासनाच्या परिपूर्ण योजना त्या ठिकाणी आम्ही नेण्याचा प्रयत्न केला. आपल्याला जर डर नाही तो कर नाही तो डर कशाला आहे? म्हणून तुम्हाला जाहीर बोलून, जाहीर संवाद बैठक ठेवून आम्ही तुमच्या समोर सगळ्या गोष्टी ठेवायला आलो. त्याच्यामुळं लई बाजार बुनग्यांनी कुठलं तरी दिशाभूल करण्याचा प्रयत्न करू नये आणि माझ्या भोळ्या भाबड्या जनतेनं सुद्धा कुणाच्या हे विश्वास न ठेवता रोखठोकपणे कुठलीही गोष्ट आम्हाला मनसोक्तपणे विचारावी, आम्ही ते सुद्धा परिपूर्ण करण्याचा प्रयत्न करू. कोऱ्या कापऱ्यातले रस्ते असतील, हे असतील, आम्ही परत ज्या ठिकाणी जातो, उभा राहतो, त्या ठिकाणी बोलतो. आज कळंब रोडच्या नाल्याचा प्रश्न होता, एकदम सुदैवानं सुडौलपणे चालू झाला, एकदम चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी काम चालू झालं. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी आपल्याला कुणी गेलं नाही त्या त्या ठिकाणी आपण जाऊन जे न देखे कवी वो देखे रवी, त्या पद्धतीनं आम्ही त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करीत आहोत. परंतु तुमचं वेळोवेळी सहकार्य आम्हाला असावं आणि आमची पत्रकार बांधवाला एकच भूमिका आहे की आमची खोटी तारीफ करावी आणि खोटी आमचे बातम्या चांगल्या छापाव्या अशी आमची अजिबात इच्छा नाही. परंतु जे लोक सुपारी बहादर आहेत आणि एखाद्या व्यक्तीच्या द्वेषानं ग्रासलेले आहेत त्यांना सुद्धा विनंती आहे की बाबा दहा कामं जर चांगली असली आणि एक काम वाईट असलं तर वाईट कामाची बी छापा, पण नऊ बातम्या चांगल्या कामाची बी लावा आणि सदसद विवेक बुद्धी परमेश्वर त्यांना द्यावो हीच या निमित्तानं ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि तुम्हाला सुद्धा सांगतो की जर चांगलं काम जात असेल तर आमच्या पाठीवर तुम्ही थाप मारा, जर चुकत असाल तर एकदा आम्हाला सांगून आम्हाला सुधारण्याची संधी द्या आणि जर आमच्यात अनावधानानं तशी चूक झाली तर आम्हाला सुद्धा तुम्ही सोडू नका, त्या बातमीच्या माध्यमातून आमचे कास कान टोचण्याचा प्रयत्न करा. परंतु या केजच्या जनतेनं टाकलेल्या विश्वासाला कदापिही आम्ही तडा जाऊ देणार नाहीत आणि जोपर्यंत केजची जनता त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे तोपर्यंत आम्ही केजची सेवा एक सेवक म्हणून करू आणि सगळी टीम त्यासाठी अहोरात्रपणे झटेल, ह्याच्यामध्ये कुठलंही दुमत नाही. मग ती वैयक्तिक अडचणी असतील, सामाजिक अडचणी असतील, कुठल्याही अडचणी असतील, आमची टीम रात्र दिवस त्यांच्या पाठीशी उभा राहील. एवढंच मला या निमित्तानं तुमच्या माध्यमातून सांगायचं होतं. आणि तुमचा आमचा संवाद घडावा, आमच्या काय चुकत असलं तर त्याची कान टोचणी आमची व्हावी आणि आम्ही जर चांगलं केलं असेल तर आम्हाला तुम्ही शब्बाशीची थाप द्यावी. ह्या गोष्टीचा एक कुठंतरी समन्वय व्हावा, संवाद व्हावा, यासाठी आम्ही ही आज संवाद बैठक या ठिकाणी बोलविली आणि तुमच्या माध्यमातून जे काय आम्हाला बोलायचं होतं ते ते आम्ही बोलून मोकळं झालो, त्या त्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचाव्यात एवढीच आमची इच्छा आहे. आणि तुम्हाला जरी आमच्याबद्दल काय शंका कुशंका किंवा ऑब्जेक्शन असेल तर तुम्ही सुद्धा मनमोकळेपणानं आम्हाला सांगावं, ते परिपूर्णतेनं आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. आणि उर्वरित काळामध्ये जे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत, इमारतीचा प्रश्न असेल, पाणी पुरवठ्याचा असेल, फलोत्पादन जागेचा असेल, स्मशानभूमीचा असेल किंवा आणखीन कब्रस्तानचा असेल, हे सगळे प्रश्न आपण वीस महिन्यामध्ये मार्गस्थ लावू आणि केज शहराच्या प्रत्येक नागरिकाला आपल्या सेवकाबद्दल अभिमान वाटावा अशा पद्धतीचं काम करू. आणि ज्या ज्या वेळेस आशीर्वाद मागायला जावं त्यावेळेस त्यांच्या त्यांनी सुद्धा आमचं यथोचित सत्कार करावा आणि त्यांना आशीर्वाद मागण्यासाठी आम्हाला सुद्धा कुठं संकुचितपणा वाटू नये अशा पद्धतीचं काम आमच्या हातून मी घडावं आणि घडल.